नार्वेकर यांनी कोणताही निकाल दिला तरी त्याचा अंतिम फैसला हा सर्वोच्च न्यायालयातच होणार आहे. पण जर आदित्य ठाकरे हे जर अपात्र ठरले, शिवसेनेचे जर आमदार अपात्र ठरले तर मात्र शिवसेनेवरती मोठं संकट निर्माण होणार आहे. तर आदित्य ठाकरे आणि त्यांचे इतर आमदार जर पुढच्या सहा वर्षांसाठी अपात्र ठरले तर मात्र शिवसेनेचं मोठं नुकसान होणार आहे आणि त्याचीच भीती उद्धव ठाकरे यांना वाटत आहे. जर आदित्य ठाकरे हे जर अपात्र जर ठरले तर मात्र शिवसेनेचं वरचं जे संकट आहे ते अतिशय ग गंभीर होणार आहे. कारण जर यावरचा जो निकाल येण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात पुन्हा किती वेळ लागेल याची खात्री कोणीच देऊ शकत नाही. नमस्ते, मी योगेश कुटे, letsup पॉलिटिकल विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बावीस जून दोन हजार तेवीस या दिवसापासनं मुख्यमंत्री eknath shinde यांचं जे बंड सुरू झालेलं होतं त्या बंडावरती निकाल दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येणार आहे. आणि या निकालाच्या आधी काही घडामोडी घडलेल्या आहेत. आज सकाळी शरद पवार आणि शिवसेनेचे नेते प्रमुख उद्धव ठाकरे यांची आज पत्रकार परिषद झालेली आहे. विधानसभेचे अध्यक्ष जे निकाल देणार त्या प्रकरणावरती rahul narvekar यांनी देखील आज पत्रकारांसमोर आपलं मन मोकळं केलेलं आहे. त्याच्या आधीच दोन दिवस आधी rahul narvekar हे मुख्यमंत्री eknath shinde यांना भेटलेले होते आणि त्यावरून देखील मोठा गजब किंवा गदारोळ सुरू झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती निकाल काय येणार, निकालाचे मुद्दे काय असणार, कशाच्या आधारावरती नार्वेकर निर्णय घेणार याची प्रचंड उत्सुकता महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर देखील आहे. कारण पक्षांतरबंदी कायद्याचं नक्की होणार काय, त्याचं लोकशाहीचं जे आपण लोणचं घालायचं असं म्हणतो तसं होणार की पक्षांतरबंदी कायदा खरोखरीच एक जागृत आहे, लोकशाहीच्या बचावासाठी तो सक्षम आहे याचा मेसेज जाणार, या संबंधीचा निकाल नार्वेकर यांच्या आदेशातून बाहेर पडण्याची अनेकांना अपेक्षा आहे. पण प्रत्यक्षात तसं घडणार आहे का, याविषयी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या आज ज्या दोन प्रेस कॉन्फरन्सेस झाल्या त्याविषयीची उत्तरं त्यातनं मिळत आहेत आणि उद्धव ठाकरे यांना जी भीती वाटते आहे तीच भीती अनेकांना वाटत आहे. या प्रकरणामध्ये दोन याचिका होत्या. एक याचिका होती ही सुभाष देसाई आणि सुनील प्रभू यांची जी याचिका होती की eknath shinde यांच्यासह जे सोळा आमदार आहेत त्यांना अपात्र घोषित करा, पक्षांतरबंदी कायद्याची त्यांनी उल्लंघन केलेलं आहे, टू थर्डपेक्षा कमी अशा पद्धतीने हे आमदार फुटलेले आहेत, त्यामुळे तातडीने हे सोळा आमदार तुम्ही अपात्र ठरवा अशी मागणी त्यांनी विधानसभा उपाध्यक्षांकडे आणि नंतर अध्यक्षांकडे आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाकडे केलेली होती. तर याच्या विरोधात eknath shinde यांच्या गटाच्या वतीनं भरत गोगावले यांनी आदित्य ठाकरे यांच्यासह इतर आमदारांना अपात्र करा, कारण आम्ही मूळचे शिवसेना आहोत, त्यामुळे ते आमचा व्हीपचा पालन करत नाहीये, त्यामुळे आदित्य ठाकरे, सुनील प्रभू, अजय चौधरी जे गटनेते आहेत, भास्कर जाधव या आमदारांना तुम्ही अपात्र ठरवा अशी मागणी सर्वोच्च न्यायालयात केलेली होती. तर सर्वोच्च न्यायालयाने याबाबत निकाल देताना राहुल नार्वेकर हे जे घटनात्मक प्रमुख आहेत यांचा तो अधिकार असल्याचं म्हटलं आणि काही अटी आणि शर्थींसह निकाल रिझनेबल टाईममध्ये द्यावा असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं होतं. पण त्या रिझनेबल टाईमला देखील आठ नऊ महिने आता उलटून गेलेले आहेत. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाला पुन्हा विधानसभा अध्यक्षांची कानउघाडणी करावी लागली आणि आत्ता तो निकाल दहा जानेवारीला येत आहे. तर या निकालामध्ये दोन शक्यता त्या फिफ्टी फिफ्टी आहे ज्या अशा म्हणतो, एक तर eknath shinde अपात्र ठरणार किंवा aaditya thackeray अपात्र ठरणार, कारण दोघांच्या एकमेकांच्या विरोधात याचिका आहेत. जर eknath shinde हे पात्र ठरले, त्यांच्यासह सोळा आमदार पात्र जर ठरले, याचा अर्थ तीच मूळची शिवसेना आहे आणि तोच मूळचा पक्ष आहे असं आपोआप सिद्ध घेऊ हो, होणार. याचा दुसरा अर्थ असा आहे की जो व्हीप भरत गोगावले यांनी विधानसभा अध्यक्षाच्या निवडीच्या वेळेस दिलेला होता, त्या व्हीपचं उल्लंघन aaditya thackeray आणि शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या इतर आमदारांनी केलेला आहे असा त्याचा स्वाभाविक अर्थ निघतो. त्यामुळं अनेकांना असं वाटतं आहे की ज्या पद्धतीचं सरकार, ज्या पद्धतीचं कामकाज राहुल नार्वेकर करत आहेत, या निकालाबाबत जी एक चालढकल नार्वेकर यांनी केलेली आहे आणि त्यातनंच निकाल काय येणार याची चुणूक दिसून आलेली आहे असंही बापट असे जे घटनातज्ञ आहेत त्यांनी देखील आज प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलताना सांगितलं. तर अनेकांच्या म्हणण्यानुसार जर eknath shinde हे जर पात्र ठरले तर राज्यापुढचा सगळा जो सत्तापदाचा पेच आहे तो आपोआप आपोआप तो बंद होणार आहे, कारण मुख्यमंत्रीपदी eknath shinde हेच राहतील, त्यांचं सरकार कायम राहील. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं देखील विधान या दृष्टीने फार सूचक आहे. eknath shinde यांचं सरकार कालही स्थिर होतं, आजही स्थिर आहे आणि उद्याही स्थिर राहणार आहे असं ते बोललेले आहेत. आणि दुसरीकडे राहुल नार्वेकर यांची यांनी जी eknath shinde यांची जी भेट घेतलेली आहे त्या भेटीवरनं वादळ उठलेलं आहे. त्या अनेकांच्या म्हणण्यानुसार जो आरोपीतला जो गुन्ह्यातला मेन आरोपी आहे त्याचीच भेट न्यायाधीशांनी घेतल्यासारखं झालं. न्यायाधीश कधीही न्यायालयाच्या आवाराच्या बाहेर आरोपींना भेटू शकत नाही. संजय राऊत तर एका खुन्याची भेट राहुल नार्वेकर यांनी घेतली अशी उपमा दिलेली होती. आणि उल्हास बापट देखील तसंच म्हणाले की राहुल नार्वेकर यांनी ही भेट घ्यायची काही कारण नव्हती, त्यातनं विनाकारण संशय निर्माण होतो. पण त्यांचं म्हणणं हेच होतं की गेले आठ नऊ महिने ज्या पद्धतीनं नार्वेकर वागत आहेत त्यांचं संपूर्ण वागणंच संशयास्पद आहे. आता नार्वेकर यांची जी बाजू आहे या प्रकरणामध्ये, त्यांचं म्हणणं असं आहे की विधानसभा अध्यक्ष म्हणून ज्या आमदारांच्या अपात्रतेचा केस माझ्यापुढे सुरू आहे याच्या व्यतिरिक्त देखील मला स्थानिक आमदार म्हणून अनेक कामं करावी लागतात. माझी आणि eknath shinde यांची ही जी भेट परवा झालेली आहे ती पूर्वनियोजित भेट होती आणि एक आमदार म्हणून मी त्यांना भेटलेलो होतो. पण अनेकांना हे ख खटकलेलं आहे आणि त्यातनंच असा समज झालेला आहे की eknath shinde यांना या निकालाची पूर्वकल्पना तर राहुल नार्वेकर यांनी दिलेली नाही ना, की पुढचे राजकीय डावपेच काय आखायचे आहेत याबाबत तर काही डिस्कशन झालेलं नाही ना. कारण राहुल नार्वेकर हे देखील ज्येष्ठ वकील आहेत, त्यांचा कायद्याचा चांगला अभ्यास आहे, त्यांनी स्वतः वकिली केलेली आहे, त्यामुळं पक्षांतरबंदी कायद्याचे सगळे बारकावे त्यांना माहीत आहेत. दहा जानेवारीला दुपारी चार वाजता त्यांच्या पोतडीतून काय निकाल येणार याची उत्सुकता आहे. मात्र उद्धव ठाकरे यांना जे वाटत आहे किंवा आदित्य ठाकरे यांनी देखील तसंच बोलून दाखवलेलं आहे की ज्या पद्धतीचं हे सरकार सत्तेवर आलं, आल्यानंतर टिकलं आणि टिकल्यानंतर देखील ज्या कोणतीच कारवाई होत नाही, हा जो शिवसेनेचा आक्षेप आहे तोच आक्षेप आज समाज माध्यमातून देखील आपल्याला दिसून येत आहे. अनेकांच्या म्हणण्यानुसार सरकार जे चाललेलं आहे ते घटनाबाह्य सरकार आहे. शिवसेनेचा जो प्रमुख आरोप आहे की घटनाबाह्य पद्धतीने हे सगळे सरकार सुरू आहे आणि त्यामुळं या निकालाविषयी आम्हाला आमच्या बाजूनं काही न्याय मिळेल असं वाटत नाही. जरी नार्वेकर यांनी कोणताही निकाल दिला तरी त्याचा अंतिम फैसला हा सर्वोच्च न्यायालयातच होणार आहे. पण जर आदित्य ठाकरे हे जर अपात्र ठरले, शिवसेनेचे जर आमदार अपात्र ठरले तर मात्र शिवसेनेवरती मोठं संकट निर्माण होणार आहे. कारण शिवसेनेचं म्हणजे उद्धव ठाकरे यांचं धनुष्यबाण हे चिन्ह गेलेलं आहे, त्यांचा मूळ पक्ष एकनाथ शिंदेकडे गेलेला आहे, बाळासाहेब ठाकरे यांचं जे छायाचित्र लावायचा अधिकार तो देखील एकनाथ शिंदे यांना मिळालेला आहे. उद्धव ठाकरे जरी किती म्हणाले की आमचा बाप हे पळवत पळवत आहेत तर त्याला देखील निवडणूक आयोगाच्या निकालाचा आधार एकनाथ शिंदे यांना मिळालेला आहे. जर मात्र आदित्य ठाकरे आणि त्यांचे इतर आमदार जर पुढच्या सहा वर्षांसाठी अपात्र ठरले तर मात्र शिवसेनेचं मोठं नुकसान होणार आहे आणि त्याचीच भीती उद्धव ठाकरे यांना वाटत आहे. या नार्वेकरांच्या निकालानंतर साहजिकच पुढचा लढा हा सर्वोच्च न्यायालयामध्ये लढला जाणार आहे आणि या न्यायालयाच्या निकालावरतीच एकूण महाराष्ट्राचं पुढचं राजकारण ठरणार आहे. पण खरा जो निकाल आहे तो निकाल जनतेच्या न्यायालयात लागणार आहे असं जे अनेकांचं म्हणणं आहे ते मात्र क अतिशय योग्यच आहे. कारण न्यायालयात किंवा इतर जी घटनात्मक पदं आहे त्या ठिकाणी निकाल मिळतो पण न्याय मिळेलच याची कोणती शाश्वती नसते. त्यामुळे न्याय जर मिळवायचा असेल तर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांना जनतेच्या न्यायालयात जावं लागणार आहे आणि ते न्यायालय आहे लोकसभा निवडणुकीचं आणि विधानसभा निवडणुकीचं. या दोन्ही निवडणुकाच्या निमित्तानं जे रणकंदन आहे ते आता सुरू झालेलंच आहे. त्याआधी हा निकाल सगळ्यात महत्त्वाचा ठरणार आहे. मात्र याच्यामध्ये एक धोका आहे, जर आदित्य ठाकरे हे जर अपात्र जर ठरले तर मात्र शिवसेनेचं वरचं जे संकट आहे ते अतिशय ग गंभीर होणार आहे. कारण जर यावरचा जो निकाल येण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात पुन्हा किती वेळ लागेल याची खात्री कोणीच देऊ शकत नाही. आणि पुढच्या सात आठ महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका जर आदित्य ठाकरे लढू शकले नाहीत तर तो देखील शिवसेनेसाठी मोठा फटका असू शकेल. आणि जर eknath shinde हे जर अपात्र ठरले तर त्यांचं सगळं सरकार हे कोसळेल, सर्व मंत्र्यांना म्हणजे आपोआपच सर्व मंत्री घरी जातील आणि एक नवीन फेरमांडणी सुरू होईल. या फेरमांडणीमध्ये भाजपकडं संख्याबळ राहणारच आहे. अजित पवार गटाची ताकद त्यांनी ऑलरेडी मिळवलेली आहे. अजित पवार यांच्यासोबतचे चाळीस आमदार भाजपशी युती करत असल्यामुळे भाजप आणि अजित पवार आणि eknath shinde गटाचे जे पात्र आमदार आहेत अशा तिघांचं मिळून सरकार बनू शकतं. याच्यामध्ये काहीही घडू शकतं. भाजप आपला मुख्यमंत्री पदावरचा दावा सांगू शकतं किंवा जी पडद्यामागची जी कुजबूज आहे की अजित पवार यांना मुख्यमंत्री पदाचा शब्द भाजपने दिलेला आहे तो देखील प्रत्यक्षामध्ये येऊ शकतो. पण नार्वेकर यांच्या पुतळीतनं काय बाहेर निघेल हे जर जर कळायचं असेल तर eknath shinde यांची बॉडी लँग्वेज ही पुरेशी बोलकी आणि सूचक आहे. त्यांना असं वाटतं आहे की आपल्या सरकारला कोणताच धोका नाही आहे, आपलं सरकार हे येत्या विधानसभा निवडणुकीपर्यंत असंच सुरू राहणार आहे. आणि असं जर सुरू राहणार असेल तर आधी म्हटलं या म्हटल्याप्रमाणे आदित्य ठाकरे आणि त्यांचा गट हा अपात्र ठरू शकतो आणि शिवसेनेसाठी ती मोठी धोक्याची घंटा ठरू शकेल. या निकालाबाबत लेट्सअपवरती आम्ही सखोल विश्लेषण बातम्या आम्ही देणारच आहोत, तर फॉलो करू करायला विसरू नका. LetsUpp Marathi YouTube, Instagram, Facebook आणि लेट्सअपची वेबसाईट देखील सतत पाहत राहा आणि या निकालाविषयी अपडेट राहा. धन्यवाद.